शिरवळमध्ये विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा थाटात संपन्न. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. शिरवळ शिरवळ येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात आणि थाटात पार पडला. या भूमिपूजनाचा मान मदत व पुनर्वसन मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार मकरंद आबा पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. या प्रसंगी सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उदयदादा कबुले, सातारा जिल्हा बँकेचे संचालक नाना दत्तानाना ढमाळ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीनकुमार भरगुडे पाटील, तसेच खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती आणि खंडाळा किसनवीर साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र अण्णा तांबे हे मान्यवर उपस्थित होते. समारंभात संचालक मंडळ, सभासद आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केले. या प्रसंगी मंत्री मकरंदआबा पाटील यांनी सहकार क्षेत्राच्या प्रगतीसाठी आणि ग्रामीण विकासाच्या बळकटीकरणासाठी शासन सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले. सहकार हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अशा सोसायट्यांच्या मजबूत पायाभरणीमुळेच गावाची आर्थिक उन्नती साध्य होते, असेही ती म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे करण्यात आले, तर आभार प्रदर्शनाने समारंभाची सांगता झाली. सहकारातून विकास, शिरवळ सोसायटीच्या नव्या इमारतीने घेतली नवी उंच झेप. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.